आता लक्ष फक्त श्वासावर, ओठाच्या वरच्या भागावर, नाकाच्या मध्यभागी, संपूर्ण लक्ष श्वासावर, संपूर्ण लक्ष. श्वास कसा आत येत आहे अनुभव करा, कसा बाहेर जात आहे बघत राहा, अनुभव करा, बघत राहा. श्वास आत येत आहे, श्वास बाहेरही जात आहे. बघत राहा, बघत राहा. श्वासासोबत छाती, पोट कसं वर खाली होत आहे बघत राहा. श्वास येत आहे, श्वास जात आहे.